स्वर्गीय दिलीप गांधी यांनी बांधलेल्या उड्डाणपुलाच्या कामावर सुजय विखे पाटील मत का मागतात? सामाजिक कार्यकर्ते नितीन भुतारे यांचा सवाल. पन्नास वर्ष विखे घराण्याने नगर जिल्ह्यात राजकारण करून स्वतःसाठी सत्ता भोगली. लोकसभा निवडणूक सुरू झाली, प्रचार सुरू झाला. या प्रचारात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे प्रत्येक प्रचारात मी उड्डाणपूल बांधला, आयुष हॉस्पिटल बांधले या दोन कामांवरच मतदान मागत आहेत. तसे पाहिले तर हे दोन्ही कामे स्वर्गीय खासदार दिलीप गांधी यांनी केले. या कामांच्या प्रस्तावापासून ते निविदा प्रक्रिया होईपर्यंत दिलीप गांधी हे पाठपुरावा करत होते. त्यांच्यामुळे हे उड्डाणपूल आणि आयुष हॉस्पिटल उभे राहिले असे आपल्या भाषणातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितले. तरी देखील लोकांची दिशाभूल करून हे कामे मीच केले असे खासदार डॉक्टर सुजय विखे जनतेला सांगत आहे. पन्नास वर्ष विखे पाटील घराण्याने नगर जिल्ह्यात सत्ता भोगली हे सर्व जनतेला माहीत आहे. जनतेचे विखे घराण्यावर प्रेम आहे. असे असताना दिलीप गांधी यांनी केलेल्या उड्डाणपुलाच्या कामावर तुम्ही मते का मागता असा सवाल नितीन भुतारे यांनी गुरुवारी पंचवीस एप्रिल रोजी दुपारी पाच वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना केला आहे. पन्नास वर्षातील एकाही कामाचा उल्लेख सुजय विखे करत नाही. पन्नास पन्नास वर्ष विखे घराण्याने राजकारण करून फक्त जनतेची दिशाभूल केल्याचे दिसते. त्यामुळे अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत जनतेने हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे असेही नितीन भुतारे यांनी म्हटलंय.
आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ व नव्याने नामांतर झालेला अहिल्यानगर मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे सातत्याने त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख करतात का पन्नास पन्नास वर्ष आलं विखे घराणं नगर जिल्ह्यावर राजकारण करताय, सत्ता भोगताय. मग ही सत्ता भोगत असताना पन्नास वर्षात त्यांनी केलेल्या कामाचं कुठंतरी दाखवायचं काम ते करत नाही. खासदार स्वर्गवासी दिलीप गांधी यांनी जे उड्डाणपुलाचं काम केलं त्या कामाच्या माध्यमातून आज ते मतं मागतात. मग तुम्ही जर पन्नास पन्नास वर्ष राजकारण केलं, पन्नास पन्नास वर्ष सत्ता भोगली, ही सत्ता भोगत असताना कुठंतरी तुमची फक्त मौज मजा करण्यासाठी तुम्ही सत्ता भोगली का? दुसऱ्याच्या कामावर मतं मागायचे आणि स्वतःचे कामं झाकून ठेवायचे. स्वतःचं काम पाहिलं तर आज नगर मनमाड रस्ता अपूर्ण सुद्धा होत नाही. पाचशे ते सहाशे लोकांचे बळी त्या नगर मनमाड रस्त्यावर गेलेत. अनेक लोकांना अपंगत्व आलं, इतके अपघात त्या ठिकाणी झाले, पण कुठंतरी त्या रस्त्याचा उल्लेख करायचा नाही. दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घेण्याचं काम आज खासदार सुजय विखे करतात. निष्ठेच्या राजकारणाच्या गोष्टी करतात. आज निष्ठा कुठं गेली? आज फक्त ज्या पक्षाची सत्ता असन त्या पक्षामध्ये प्रवेश करायचा व मंत्रिपद भोगायचं एवढंच काम या विखे घराण्याने केलेलं आहे. अहो, मला तर म्हणायचं की दिलीप गांधी यांना दोन वेळेस तिकीट नाकारून सुद्धा त्यांनी पक्ष बदलला नाही. इथं एकदा तिकीट नाकारलं का हे तीन पक्ष बदलतात. याच्यामुळे कुठंतरी अशा चुकीच्या राजकारणाला विरोध केला पाहिजे व जनतेने सुद्धा हे लक्षात घेणं गरजेचं.
हा.
आज नगर मनमाड रोड का होत नाही, कशामुळे होत नाही, याचं उत्तर खरं तरी विखेंना विखेंनी कुठंतरी दिलं पाहिजे. आज विखे म्हणतात का नगर मनमाड रोड होणार, पण कधी होणार हे लोकांना सांगणं गरजेचं आहे. अनेक लोक विखेंवर आरोप करतात, टक्केवारीचे आरोप करतात, पण हे कुठंतरी समोर येणं गरजेचं आहे. कोण टक्केवारी घेतं, कोण टक्केवारी नाही घेत, मग कशामुळे तो रस्ता होत नाही हे सांगणं जनतेला गरजेचं आहे. उगाच दुसऱ्याच्या कामावर श्रेय घेऊ नका, दुसऱ्याचं कामं दाखवून मतं मागू नका, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.